एकादशी निमित्तची पहिली सोडत आणि या सोडतीमुळं आज बरेच आपले सभासद लोक काही पंढरपूरला गेले, त्यामुळं हजर राहू शकले नाहीत. तर आपण जेवढे उपस्थित आहेत आपल्या योजनेमध्ये 5 पंच असलं तरी सुद्धा आपली योजना चालू होते आणि 50 लोक असली तरी बी चालू करतो आपण. तर ही आजची पहिली सोडत. आजच्या पहिल्या सोडतीमध्ये ज्यांना काय विजेते लोक निघतील तर ते आजच्या सोडतीमध्ये 5 विजेते निघणार. हे प्रत्येकाचे कॉईन 1 ते 100, 101 ते 200, 300 ते 200 ते 300, 300 ते 400, 400 ते 500, 500 ते 600, 600 ते 700 आणि 700 ते 800, 800 ते 900, परंतु 50 950 आहेत आपले 951. तर ते आपण वरचे 50 कॉईन ह्यात टाकलेले नाहीत, कारण ते आपले आणखी सेल झालेले नाहीत किंवा कस्टमरपर्यंत पोहोचलेले नाहीत, त्यामुळं आपण ते ह्याच्यामध्ये टाकणार नाही. तर ते आम्ही पेंडिंगमध्ये ठेवलेले आहेत. तर ते पुढच्या आठवड्यात आपण दुसऱ्या कस्टमरला देऊ शकतो. तर आता याच्यातूनच आपल्याला 5 विजेते निघणार. तर आता ही पहिली सोडत आपण चालू करतोय. तर मी गाडवे काकांना आमंत्रित करतो. गाडवे काका या इकडं का. हां, आता तुमच्या हातानं ह्याच्यातली एक भरणीतलं काय कुठलं टाका ह्याच्यामध्ये एक ठेवा ते तुमचं कार्ड खाली, ठेवा, कुठलं बी उचला टाका त्याच्यामध्ये. बाजूला टाकतो याला. सर्व कॉईन आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत. सर्व प्रकारचे कॉईन टाकलेले आहेत. तर ते आपल्याला चांगल्या पद्धतीनं मिक्स करायचे आहेत. ठीक आहे, दोन
हे अमर उठ.
बरं, ये बघ, चल. हे बघ, ह्याच्यात कॉईन टाकले सगळे, त्याला चांगलं मिक्स कर, चांगलं मिक्स कर. थांब,
ना पाच जण वेगळे वेगळे, प्रत्येक जण वेगळे.
अजून एकदा हलव, हलव.
अजून आहे ना अमर.
खाली वर सगळे कर.
आता ह्याच्यामध्ये असा तर याच्यामध्ये आणखी एकदा हात घालून पूर्ण आता हलवते कॉईन.
हात घालून हलवायचे.
हला करा त्याचा पूर्ण हलवायचं आणि फक्त एक कॉईन काढायचं, एक फक्त तुमच्या हातून एकच कॉईन निघणार. आणि आजचा जी एक मिनिट काढू नका आता. आज एकादशी निमित्त पहिले विजेते ज्या सभासदाचा कॉईन निघल ते जिंकणार आहेत ड्रेसिंग टेबल. तर आता अमर चव्हाण, तुमचं नाव सांगा, गाव?
अमर चव्हाण, धाराशिव.
हा बर. ह्यातला एक कॉईन काढा तुमच्या हाताने, आता कुठला हलवून काढायचा तो. जो पहिला कॉईन निघल ते जिंकणार आहे dressing table, dressing table, dressing table. धन्यवाद. इकडे दाखवा,
HK.
467 number. बघा 467 नंबर, ज्या सभासदाचा 467 नंबर आहेत ते जिंकले आहेत dressing table, dressing table, dressing table. विजेत्याचे अभिनंदन.
दुसरं कॉईन निघल. ज्या सभासदाचं कॉईन निघल ते जिंकणार आहेत सिलाई मशीन. दुसरं कॉईन सिलाई मशीन. तर याच्यामध्ये हलवा. गाडवे काका, नाव सांगा पूर्ण इकडं.
संजयराव त्रिंबक गाडवे.
गाव?
वरुडा.
वरुडा. कार्ड नंबर तुमचा?
652.
652. हा, हलवा आता यातला हलवून एक काढा. हवा तुमचा तुमचा आहे ना, एक कॉईन काढायचं फक्त. तुम्ही जे कॉईन काढणार आहेत तो सभासद जिंकणार आहे सिलाई मशीन, सिंगल पाटा सिलाई मशीन. एक काढायचं फक्त, एकच, एक फक्त. हा, इकडं असं वर करा, वर करा. 826 नंबर.
826.
826 नंबर. ज्या सभासदाचा 826 नंबर आहे ते जिंकले आहेत सिलाई मशीन, सिलाई मशीन, सिलाई मशीन. अभिनंदन. बसा गडबड. तिसरं बक्षीस सिलाई मशीन, सॉरी, तिसरं बक्षीस बेबी सायकल 14 इंची, त्यासाठी कॉईन निघत आहे. आणि नाव सांगा.
बालाजी अरुण चव्हाण.
गाव?
चिखली.
कार्ड नंबर तुमचा?
90.
90. आता ह्याच्यामध्ये हात घाला आणि फक्त एक कॉईन काढायचा आहे आणि ते हलवून काढा चांगलं तुमच्या पद्धतीनं. तुम्हाला कसं हलवायचं, हात घालून असं हलवा. हा, त्यातून एक कॉईन काढायचा फक्त. तुम्ही जी कॉईन काढल तो सभासद जिंकणार आहे. 734 नंबर. बघा, 734 नंबर. ज्या सभासदाचा 734 नंबर आहे ते जिंकले आहेत baby cycle, baby cycle, baby cycle.
आपला अधिकारी यार शिवराज येत आहे.
अभिनंदन. आता ढवळून काढा पूर्णपणे.
सांगा चौथं.
यानंतरचं बक्षीस आहे टेबल फॅन. ज्या सभासदाचा आता हे चौथं बक्षीस आहे, ज्या सभासदाचा नंबर निघेल ते जिंकणार आहे टेबल फॅन, टेबल फॅन. काढा, एक काढा फक्त. धन्यवाद. 377 नंबर, 377 नंबर. ज्या सभासदाचा 377 नंबर आहे ते जिंकले आहेत चौथं बक्षीस टेबल फॅन, टेबल फॅन. अभिनंदन. आजच्या सोडतीतील पाचवं म्हणजे शेवटचं बक्षीस सिलिंग फॅन. ज्या सभासदाचा आता कॉईन निघेल ते जिंकणार आहेत सिलिंग फॅन. हा, नाव सांगा सर.
अनिल सारपाळे.
गाव?
चिलवडी.
Card number?
314.
हा, हात घाला आणि तुम्ही फक्त एक कॉईन काढायचं. कुठलं तुमच्या हाताला येईल ते बघा. कुठलंही एक, एक फक्त काढायचं. द्या इकडं. अभिनंदन. ती 733 नंबर, 733 नंबर.
शेवटचे काही
ज्या सभासदाचा 733 नंबर आहे ते जिंकले आहेत सिलिंग फॅन. विजेत्याचे अभिनंदन. इथे समस्त जमलेल्या मान्यवराचे आभार. अशा प्रकारे आपली गौरीराज एंटरप्राइजेसची पहिली सोडत आज आषाढी एकानिमित्त आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न झाली. पुन्हा एकदा गौरीराज एंटरप्राइजेसतर्फे आपले सहर्ष स्वागत आणि अनेक आभार. धन्यवाद. चला बसा. बसा की.
लाख रुपये दिले तर काढू शकत. आता ती कॉईल किती आहे ती?
बरं थांबा थांबा, जाऊ नका. चहा पाणी नाश्ता आहे, थांबा, फराळ करून जाऊ.
लक्कच लागेल, लक्कच लागेल.